घरात लक्ष्मी खेचून आणते कासव, फक्त योग्य ठिकाणी ठेवावे, घरात धनाची बरसात होईल. वास्तुशास्त्र धनलाभ उपाय. नमस्कार मित्रांनो, आपल्या हिंदू धर्मात घरामध्ये कासव असणे किंवा ठेवणे शुभ मानले जाते. हिंदू धर्म मान्यतेनुसार प्रभू विष्णूंचे एक रूप कासव होते. भगवान श्री विष्णूंनी कासवाचे रूप धारण करून समुद्र मंथनात खूप महत्वाची भूमिका बजावली होती. त्या दरम्यान मंदार पर्वत आपल्या कवचावर सांभाळले होते. हिंदू धर्मातील ग्रंथानुसार जिथे कासव असते तिथे माता लक्ष्मीचा वास असतो असं देखील म्हणलं जातं. हे कासव आपल्या घरात आणि ऑफिसमध्ये सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह राहावा म्हणून कासव ठेवलं जातं. परंतु त्याचा लाभ तेव्हाच होतो जेव्हा कासव योग्य दिशेला ठेवलेला असेल, नाहीतर अशुभ परिणाम होऊ शकतात. मग त्याने घराची अधोगती होऊ शकते. कासव घरी ठेवल्याने धनप्राप्ती होते. धनासंबंधित समस्या कासव ठेवल्याने दूर होतात, पण यासाठी क्रिस्टल कासव सर्वात उत्तम मानले गेले आहे. तसेच घरात कासव ठेवल्याने कुटुंबातील लोकांना दीर्घायुष्य प्राप्त होते आणि आजारापासून मुक्ती देखील मिळते. असे फायदे या कासव घरामध्ये योग्य दिशेला ठेवल्याने होतात. आपण आपल्या घरामध्ये कासव आणून त्याला योग्य ती विधी करून योग्य जागी ठेवल्याने आपल्याला नोकरी आणि परीक्षेत यश मिळू लागते. कासव हे आपल्या कुटुंबाला लोकांच्या वाईट नजरेपासून देखील वाचवते. याने घरात सुख शांती नांदते. तसेच पैसा येण्याचे मार्ग अधिक निर्माण होतात. पण हिंदू धर्मात या कासवाला घरात आणि आपल्या व्यापारामध्ये योग्य जागी ठेवल्यास खूप फायदा होतो आणि अयोग्य ठिकाणी ठेवल्यास तोटा. आपल्या व्यापारात वृद्धी होण्यासाठी हे कासव उत्तरेकडे तोंड करून ठेवावे. या दिशेला कासव असल्यास व्यापारात धन आणि पैसा या दोन्हीमध्ये वाढ होते. या जगात सर्व जीवांमध्ये सर्वात जास्त कासव जगते आणि हे जसे जसे मोठे होते तसे त्याचा आकारही मोठा होतो. त्यामुळे याला व्यापारात उत्तर दिशेला ठेवले जाते. धातूपासून बनवलेला कासव पाण्याच्या वाटीत ठेवून आपल्या घराच्या उत्तर दिशेला ठेवावे. घरामध्ये कासव हे ठेवण्यासाठी उत्तर दिशा महत्वाची मानली जाते. जर तुमच्या घरात उत्तर दिशेला तुमची बेडरूम असेल तर चुकूनही पाण्याने भरलेल्या वाटीत कासव त्या दिशेला ठेवू नका. त्या दिशेला फक्त धातूचेच कासव ठेवावे. फेंगशुईच्या नियमानुसार तुमच्या बेडरूम मध्ये पाणी ठेवणे खूप शुभ मानले जाते. कासवाच्या निगडीत जे नियम किंवा कोणत्याही दिशेविषयी माहिती ही फेंगशुईच्या माध्यमातून मिळवली जाते. या कासवाचे आपल्या जीवनात खूप महत्व आहे, त्यामुळे आपल्या घरात किंवा ऑफिसमध्ये कासव ठेवणे शुभ मानले जाते. वास्तुशास्त्रात कासव पाळणे देखील खूप शुभ मानले जाते. कासव जवळ ठेवल्याने नोकरी आणि परीक्षेत यश मिळेल असा विश्वास आहे. ज्या घरात कासव असते त्या घराला दृष्टी लागत नाही. कुटुंबातील सदस्यांमध्ये सुख शांती राहते. नवीन व्यवसाय सुरू करताना दुकानात किंवा कार्यालयात चांदीचे कासव ठेवल्यास खूप यश मिळते. कासव म्हणजे संपत्ती. घरी क्रिस्टल कासव ठेवणे हे कोणत्याही आर्थिक अडथळ्यांना दूर करण्यास मदत करते आणि आर्थिक स्थिरता वाढवते. याशिवाय क्रिस्टल कासव घरातील वास्तुदोष दूर करते. वास्तुशास्त्रानुसार घराच्या उत्तर दिशेला कासवाची मूर्ती ठेवली पाहिजे. याचे कारण म्हणजे या दिशेवर भगवान कुबेरचे राज्य आहे. अशा प्रकारे कार्यालयात किंवा घरात उत्तर दिशेला तोंड करून क्रिस्टल कासव ठेवण्यास शिफारस केली जाते. वास्तून कासव घरात ठेवल्याने तुमच्या घरात सकारात्मक ऊर्जा येते. हे रहिवाशांना चांगले आरोग्य आणि दीर्घायुष्य प्रदान करते. नकारात्मक ऊर्जा घरापासून दूर ठेवण्यास देखील ओळखले जाते. हे एखाद्याची इच्छा पूर्ण करण्यात आणि करिअरच्या वाढीस मदत करू शकते. बेडरूम मध्ये ठेवल्याने ते निद्रानाश आणि चिंतावर उपचार करू शकते. अशाच उपयोगी धार्मिक माहिती मिळवण्यासाठी आमच्या या पेजला नक्की फॉलो करा. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक व आपल्या प्रियजनांसोबत नक्की शेअर करा.
व असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या पेजला नक्की लाईक करा. धन्यवाद.